मांजरी येथे अक्षतारोपणाने मांजरी यात्रा कार्यक्रमाची सुरुवात. शनिवार दिनांक सतरा रोजी मुख्य दिवस. मांजरी गावची ग्रामदेवता श्री लक्ष्मीदेवीच्या यात्रेची सुरुवात अक्षतारोपणानं करण्यात आली. मांजरी ग्रामदेवता श्री लक्ष्मीदेवीची यात्रा शुक्रवार दिनांक सोळा व शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी भरवण्यात येणार असून श्रीमंत वीरेंद्र सिंहराजे शितोळे सरकार यांच्या हस्ते अक्षतारोपण करून या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. प्रथेनुसार ग्रामपंचायतीच्या प्रांगणात श्रीमंत वीरेंद्र सिंहराजे शितोळे सरकार, गावचे पोलीस पाटील, मानकरी मंडळी, यात्रा कमिटी, पालखी मंडळ, ग्रामस्थ आदींच्या उपस्थितीत मंगळवारी रात्री मानाचे विडे देऊन हा कार्यक्रम पार पडला. परंपरेनुसार विशाल तीर्थ अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्रवारी अक्षतारोपण करण्यात आलं. मात्र यावेळी मंगळवारी हा कार्यक्रम पार पडला. अक्षतारोपणानंतर लक्ष्मीदेवीची पालखी दररोज रात्री वेशीपर्यंत सवाद्य आणण्यात येते. यावेळी बुधवारी व गुरुवारी दोन दिवस हा कार्यक्रम चालणार असून रात्री येणाऱ्या पालखीच्या सेवेसाठी श्रीमंत उर्जित सिंहराजे शितोळे सरकार यांचा मानाचा अश्व हजर असणार आहे. परिसरातील प्रसिद्ध असलेल्या मांजरीच्या लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून यात्रेस कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक उपस्थित राहणार आहेत. यात्रेसाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छता, पाणी आदी सुविधांची सोय करण्यात आली. ग्रामस्थांकडून यात्रेची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. यात्रेनिमित्त मुख्य मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली असून मोठ्या उत्साहात ही यात्रा भरवण्यात येणार आहे. अलका रोडे, अंकली.